बरोबर पाच दिवसांपूर्वी म्हणजे आठ तारखेला संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर आरोपी प्रसाद गुंजाळ हल्ला करतो. हल्ल्यामागे थोरातच आहे असे परसेप्शन बिल्ड केलं जातं. दुसऱ्या दिवशी विखे यांच्या उपस्थितीत आमदार खताळ यांच्या समर्थनार्थ शांतता मोर्चा काढला जातो. विखेंच्या माध्यमातून थोरातांना इशारा दिला जातो. दुसऱ्या दिवशी या विषयात टर्निंग पॉइंट येतो. झालेल्या हल्ल्याशी राजकारणाचा आणि थोडक्यात थोरातांचा काहीही संबंध नाही. झालेला व्यवहार हा आर्थिक देवाणघेवाणीमधून झालाय अशी माहिती आरोपी प्रसाद गुंजाळची आई देते. त्या संदर्भात एक तक्रार अर्ज संगमनेर पोलीस स्टेशनला दिला जातो. आणि आज नवीन आलेला ट्विस्ट म्हणजे थोरातांचे पीए असणारे भास्कर खेमनार यांच्या विरोधात या हल्ल्याचा मेन सूत्रधार म्हणून गुन्हा दाखल करण्यात येतो. पोलीस तपासामध्ये काय काय घडलंय आणि पाच दिवसांमध्ये संगमनेरात काय काय घडलंय हे सगळं समजून घेऊयात. प्रसाद गुंजाळ यांच्या आई यांनी तक्रार अर्जात नेमकं काय म्हटलंय ते समजून घ्या. अनिता अप्पासाहेब गुंजाळ यांनी म्हटलं आहे की मी प्रसाद अप्पासाहेब गुंजाळ याची आई. दोन दिवसांपूर्वी घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी. मी त्या घटनेचं समर्थन करत नाही. या घटनेचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही. या घटनेचं राजकारण झालं तर आम्हाला न्याय मिळणार नाही. झालेली घटना ही आर्थिक देवाणघेवाण आणि माझ्या मुलाच्या झालेल्या आर्थिक फसवणुकीतून घडलेली आहे. माझ्या मुलाला अमोल खताळ यांनी फसवलेलं आहे. त्याच्याकडून सह्या करून कोरे चेक पुस्तक घेऊन ते गेले होते. त्यामुळे मागील वर्षभरापासून माझा मुलगा प्रचंड मानसिक तणावात होता. वारंवार घरी पोलीस गाड्या पाठवून त्याला ब्लॅकमेल केलं गेलं, त्याच्यावर दबाव टाकला गेला. त्यानं बऱ्याच वेळा आत्महत्येचाही विचार केला. अमोल खताळ आणि प्रसाद गुंजाळ हे अनेक वर्षांपासूनचे एकमेकांचे मित्र आहेत. प्रसाद हा अमोल खताळ यांचा घरगुती मेंबर असल्यासारखा होता. अनेक कौटुंबिक कार्यक्रम त्यांनी एकत्र साजरे केलेले आहेत. वाढदिवसही त्यांनी एकत्र साजरे केलेले आहेत. माझ्या मुलाबरोबर अमोल खताळ यांचे बरेच आर्थिक व्यवहार होते असं प्रसाद गुंजाळ याच्या आईनं म्हटलंय. प्रसाद हा शेअर मार्केटमध्ये काम करायचा. त्यामध्ये गुंतवणुकीसाठी अमोल खताळ यांच्या मध्यस्थीने आणि त्यांच्या समोरच काही आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे. यातील बरेच व्यवहार रोखीने झालेले होते, तसेच त्याची नोटरीही झालेली आहे. आता या तक्रार अर्जात उल्लेख केलेली नोटरी आपल्या हाती आली आहे. त्यामध्ये नेमकं काय आहे ते तुम्ही एकदा स्क्रीनवरती पाहू शकता. आता या नोटरीमध्ये करारनामा लिहून देणार प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ आहे. करारनामा लिहून घेणाऱ्यामध्ये रवींद्र ज्ञानदेव देशमुख आहे. आता या करारनाम्याचे जे उल्लेख वारंवार होतोय त्या करारनाम्यामध्ये नेमकं काय आहे ते समजून घ्या. मी लिहून देणारवर नमूद पत्त्यावर कायमचा रहिवासी असून शेती व्यवसाय करतो. मी शेअर ट्रेडिंगचा पार्ट टाइम व्यवसाय बऱ्याच वर्षांपासून करतो. लिहून घेणार यांचे व माझ्या गेले वीस वर्षांपासून मैत्री आणि जिव्हाळ्याचे घनिष्ठ संबंध आहेत. सदर संबंधांमुळे आमचे एकमेकांचे घरी येणं जाणं होत असतं.
सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मला माझे शेअर ट्रेडिंगच्या व्यवसायामुळे त्रयस्थ इसमांना आर्थिक देणेदारी असल्यानं मोठी आर्थिक अडचण निर्माण झाली होती. सदर देणेदारी पूर्ण करण्यासाठी मला रक्कम रुपये बत्तीस लाख पन्नास हजार रुपये ची आवश्यकता लागल्यानं मी लिहून घेणार यांच्याजवळ सदर रक्कम देण्याविषयी बोलणी केली. म्हणजे कुणाकडून? रवींद्र देशमुख यांच्याकडे प्रसाद गुंजाळ याने बत्तीस लाख पन्नास हजार रुपये मागितले. लिहून घेणार यांनी माझ्याशी असलेल्या मैत्रीच्या संबंधांमुळे त्यांच्याकडे असलेली रक्कम रुपये बत्तीस लाख पन्नास हजार रुपये मला त्रयस्थ इसमांना देणेदारी मिटवण्याकरिता एकवीस दहा दोन हजार तेवीस रोजी रोख स्वरूपात अमोल धोंडीबा खताळ राहणार घुलेवाडी संगमनेर यांच्या ऑफिसला, उल्लेख आहे यांच्या ऑफिसला विक्रमसिंह वसंतराव गुंजाळ आणि अमोल धोंडीबा खताळ यांच्या समक्ष दिली. सदर रक्कम मी लिहून घेणार यांना एकवीस दहा दोन हजार तेवीस पासून एक महिन्याच्या टप्प्याटप्प्याने परत करण्याचे आश्वासन दिले होते. त्याचाच भाग म्हणून मी पंचवीस दहा दोन हजार तेवीस रोजी रक्कम रुपये पाच लाख लिहून घेणार यांना रोख स्वरूपात परत केली, परंतु उर्वरित रक्कम मी वेळेत देऊ शकलो नाही. लिहून घेणार यांनी त्यानंतर माझ्याकडे सदर रकमेची वेळोवेळी मागणी केली, परंतु मी उर्वरित रक्कम म्हणजे सत्तावीस लाख पन्नास हजार परत करण्यासाठी मुदती घेत आहे. परंतु आता माझ्याकडून सदर रकमेची जुळवाजुळव झालेली असून मी लिहून घेणार यांना सदर उर्वरित रक्कम चेक स्वरूपात देण्याचे आश्वासन देत आहे. लिहून घेणार हे माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याकडून सदर चेक स्वीकारण्यास तयार झालेत. त्याचाच भाग म्हणून मी लिहून घेणार यांना दिनांक तीस चार दोन हजार चोवीसचा माझे खाते असलेल्या ॲक्सिस बँक शाखा, त्यासोबतच दुसरा चेक जो आहे तोही ॲक्सिस बँक शाखेत चौदा लाख पन्नास हजार आणि पहिला चेक तेरा लाखाचा माझ्या सहीनिशी दिला. सदर दोन्ही चेक दिलेल्या तारखेस लिहून घेणार यांनी त्यांचे खाते असलेल्या बँकेत भरावयाची माझी कुठलीही हरकत नाही. अशा संदर्भातील हा करारनामा होता. करारनामा लिहून देणार प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ, करारनामा लिहून घेणाऱ्यांमध्ये रवींद्र ज्ञानदेव देशमुख आणि साक्षीदार म्हणून विक्रमसिंह वसंतराव गुंजाळ आणि सचिन सुदाम कटळे या दोघांची सही. आता ही तीच नोटरी आहे ज्या नोटरीचा उल्लेख वारंवार होतो. या नोटरीमध्ये अमोल खताळ ज्यावेळी आमदार नव्हते त्यावेळी त्यांनी सामाजिक कार्य जे होते, सामाजिक कार्यकर्ते म्हणून वावरत होते, त्यावेळी त्यांच्या ऑफिसला हा व्यवहार झाला, इतकी माहिती नोटरीत आहे. या व्यवहाराचे साक्षीदार म्हणून अमोल खताळ यांची सही नाहीये, त्यामुळे या नोटरीचा आणि अमोल खताळ यांचा तसा संबंध थेट कायदेशीरदृष्ट्या जुळत नाही असा दावा जो आहे तो अमोल खताळ यांच्याकडून करण्यात येतोय. आता यानंतर आणखी एक पत्र जे आहे शिफारस पत्र, ते व्हायरल झालं, तेही प्रसाद गुंजाळ याच्या नावाने व्हायरल झालं. त्या शिफारस अर्जावरती अमोल खताळ यांची सही आहे. ते शिफारस अर्ज राधाकृष्ण विखे पाटील यांना दिलं गेलं होतं वेदांत वाईन शॉपच्या मालकांविरोधात. आता ते शिफारस पत्र काय आहे तेही एकदा स्क्रीनवर पहा. आता या शिफारस पत्रावरती नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील असं लिहिलेलं आहे. अर्जदार आहेत प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ आणि विषय आहे वेदांत वाईन्सचे मालक स्वामी प्रसाद डाके आर्थिक व्यवहारातून ब्लॅकमेलिंग करण्याबाबत. आता हे शिफारस पत्र जे आहे हे शिफारस पत्र अमोल खताळ यांच्या सहीने राधाकृष्ण विखे पाटील यांच्या ऑफिसला दिलं गेलं होतं. आता या शिफारस पत्राबाबत ज्यावेळेस आम्ही माहिती काढली त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे कुणाचंही शिफारस पत्र जाणार असेल तर ते नेमकं कोणाच्या माध्यमातून आलंय यासाठी त्या व्यक्तीची सही लागते आणि प्रसाद गुंजाळ नामक व्यक्ती हा अमोल खताळ यांच्याकडे या सगळ्या आर्थिक व्यवहारात तो वैयक्तिक ज्या गुंतागुंतीमध्ये गुंतलेला होता त्या संदर्भात शिफारस करण्यासाठी अमोल खताळांकडे गेला. अमोल खताळांनी त्या अर्जावरती सही केली आणि ते शिफारस पत्र समोर आलं. दरम्यान या सगळ्या देवाणघेवाणीमध्ये अमोल खताळ यांनी कोणाकडून तरी पैसे घेतलेत आणि ते पैसे परत केले नाही असा जो आरोप झालेला होता तो आरोप जो आहे तो पूर्णतः निरर्थक आहे असा दावा अमोल खताळ यांनी केलाय आणि त्या नोटरीमधून सुद्धा समोर आलेला आहे. दरम्यान पोलीस तपासामध्ये सुद्धा आज एक प्रेस नोट रिलीज झाली आणि त्या प्रेस नोटमध्ये सुद्धा अमोल खताळ आणि प्रसाद गुंजाळ या दोघांचा कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार नसल्याचं म्हटलंय. दरम्यान यामध्ये आणखी एक गौप्यस्फोट झालाय. तो गौप्यस्फोट असा आहे की प्रसाद गुंजाळ या व्यक्तीने अमोल खताळ यांच्यावरती हल्ला करण्या अगोदर बाळासाहेब थोरात यांचे पी ए असणारे भास्कर खेमनार यांच्यासोबत संवाद साधला होता आणि त्यांच्या चिथावणीखोर वक्तव्यामुळे प्रसाद गुंजाळ याने अमोल खताळ यांच्यावर हल्ला चढवला असं पोलीस तपासातील प्रेस नोटमध्ये म्हटलं गेलेलं आहे. त्यानुसार बाळासाहेब थोरातांचे पी ए असणारे भास्कर खेमनार यांच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल झालाय. आता त्या प्रेस नोटमध्ये नेमकं काय म्हटलंय तेही एकदा पाहून घ्या. आता या प्रेस नोटनुसार बाळासाहेब थोरातांच्या पीएच्या चिथावणीखोर वक्तव्यामुळे जे आहे ते हे सगळं घडले असं दिसतंय. आता संबंधित व्यवहार करणारी जी व्यक्ती आहे रवींद्र देशमुख आणि आरोपी प्रसाद गुंजाळ या दोघांमध्ये जो काही करार झाला होता तो अठरा तीन दोन हजार चोवीसला झाला होता, ज्यावेळी अमोल खताळ आमदार नव्हते. या नोटरीला त्यांच्या ऑफिसमध्ये व्यवहार झालाय असं म्हटलंय, मात्र व्यवहाराचे साक्षीदारमध्ये अमोल खताळांची सही नाहीये. जिथे सहीच नाही तिथे अमोल खताळ यांची इन्व्हॉल्वमेंट आहे हे सिद्ध होतं का असा प्रश्न आहे. दुसरीकडे आणखी एक शिफारस अर्ज समोर आला होता ज्यात अमोल खताळ यांची सही आहे, पण तो शिफारस अर्ज आहे आणि त्या संदर्भात नेमकं काय घडलं होतं त्याबाबत वेदांत वाईन शॉपचे जे मालक आहेत त्यांनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेऊन माहिती दिली होती, एकदा तेही ऐका.
माझं नाव स्वामी प्रसाद विजय डाके. आता काल एक सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पत्र व्हायरल झालं, ज ज्याचे करून ज्याच्यात दिसतंय की प्रसाद गुंजाळ यांनी एक शिफारस अर्ज मान्य मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केलेला आहे. त्या व्यवहारासंदर्भात मी तुम्हाला काही स्पष्टीकरण इथं देऊ इच्छितो. सदरचा जो व्यवहार आहे हा दोन हजार तेवीस सालाचा व्यवहार आहे. त्यावेळेस माझे आणि आरोपी प्रसाद गुंजाळ यांचे ओळखीचे संबंध होते. ते शेअर मार्केटमध्ये फ्युचर अँड ऑप्शन ह्या प्रकारात ट्रेडिंग करायचे. त्याच्याशी माझा व्यक्तिशरित्या काही संबंध नव्हता, माझी काही इन्व्हेस्टमेंट पण नव्हती. पण एके दिवशी मला फार अडचण आहे, मला शेअर मार्केटमध्ये काही एक ठराविक कालावधीसाठी तुम्ही मला मदत करू शकता का, तर मला एक पन्नास लाखाची मदत द्या, त्याबदली मी तुम्हाला वचनपत्र आणि चेक लिहून देतो आणि एक महिन्याच्या मुदतीच्या आत मी तुमची या रकमेची परतफेड करतो. त्याप्रमाणे मी सहानुभूतीपोटी आणि माझी आर्थिक परिस्थिती चांगली असताना मी त्याला पंधरा सात दोन हजार तेवीस रोजी पन्नास लाखाचा धनादेश दिला. तो त्याच्या बँकेत त्यांनी वटवला आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस एक महिन्याची मुदत प्रा पार पडून सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ज्यावेळेस मला तो चेक टाकायचा वेळ आली आणि आम्ही तो चेक बँकेत टाकला जो त्यांनी दिलेला होता, तो cheque payment stop by draw drawer असा रिमार्क मारून बँकेकडून परत पाठवण्यात आला. सदर चेक परत आल्यानंतर आपण ॲडव्होकेट जोंधळे साहेबांच्या माध्यमातून त्यांना नोटीस पाठवली, त्याचं त्यांनी उत्तर दिलं. त्याच्यानंतर ठराविक कालावधीत त्यांना पैसे परत करायची मुभा होती, ती त्यांनी केली नाही. नंतर आपण न्यायालयीन प्रक्रियेच्या पुढे जाऊन N I thirty eight one thirty एटच्या साहाय्याने त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल केलं आणि ते सध्या हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयात चालू आहे.
तर जे काही घडलंय ते आर्थिक देवाणघेवाणीतून घडलंय, याच्यात राजकारणाचा कुठेही संबंध नाहीये असं जे आहे ते बाळासाहेब थोरातांकडून सांगण्यात येत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. मात्र आता पोलिसांच्या प्रेस नोटमध्ये बाळासाहेब थोरातांचे पीए असणारे भास्कर खेमनार हे या हल्ल्याचे सूत्रधार आहेत असं सांगितलं जात असल्याचा प्रयत्न होतोय. दरम्यान खेमनार यांच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल झालाय. आता नेमकं हे जे प्रकरण आहे हे कोणत्या लेव्हलला वळण घेतंय हा प्रश्न तयार झालाय. आता खेमनार यांनी सुद्धा त्यांच्या बाजूने असं सांगितलंय की माझं नाव यामध्ये गोवलं जातंय, माझा आणि प्रसाद गुंजाळ याच्याशी फक्त खाली पंधरा ते वीस सेकंदाचा कॉल झाला होता आणि तो कॉलही थोरातांना भेटण्यासंदर्भातील झाला होता. यामध्ये खताळांकडून सुद्धा सांगितलं जातंय की प्रसाद गुंजाळ यांच्या आई या माजी ग्रामपंचायतीच्या सदस्य राहिलेल्या आहेत काँग्रेसच्या, त्यांचे वडील हे सुद्धा काँग्रेसचे उपसरपंच राहिलेले होते, असा दावा जो आहे तो खताळांकडून केला जातोय. थोरातांकडून दावा केला जातोय आर्थिक देवाणघेवाणीतून घडलंय. पोलीस म्हणतायत की तपासामध्ये अमोल खताळ आणि संबंधित आरोपी प्रसाद गुंजाळ यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक देवाणघेवाण झाली नव्हती. तर हा आहे आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या हल्ल्यामागचा आणि नंतरचा सगळा घटनाक्रम.
नोटरी अर्ज, प्रेस नोट आणि शिफारसपत्र, तक्रार अर्ज या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला जशाच्या तशा समोर मांडल्या. आता संगमनेरकरांनो, तुम्ही ठरवा, हे राजकारण होतं की वैयक्तिक हितसंबंध? व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. जय महाराष्ट्र.